सुनील कांबळे खून प्रकरणाचा इंदापूरच्या सकल मातंग समाजाच्या वतीने निषेध. 11 जुलै रोजी सांगोला तालुक्यातील महूद या गावाचा मातंग समाजातील युवक सुनील कांबळे याची त्याच्याच गावातील काही समाजकंटकांनी निर्घृणपणे हत्या केली. या घटनेचा निषेध इंदापूर तालुका सकल मातंग समाजाच्या वतीने इंदापूर पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आला. या निवेदनात म्हटले आहे की सुनील कांबळे खून प्रकरणातील आरोपींना अटक केली आहे, परंतु या घटनेचा खरा सूत्रधार याला अटक झाली पाहिजे. या मागणीसाठी इंदापूर तालुक्यातील मातंग समाजातील युवक मोठ्या प्रमाणात गोळा होऊन निषेधाचे पत्र इंदापूर पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी नागेश गायकवाड, रवी भिसे, दत्ताभाऊ जगताप, ललेंद्र शिंदे, सोमनाथ शिंदे, संतोष खंडागळे, राहुल आरडे, स्वाती आरडे, अक्षय गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, ऋतिक गायकवाड, गणेश पांढरे, अंकुश गायकवाड, लहू अण्णा गायकवाड इत्यादी मातंग समाजातील युवक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज, इंदापूर.
सोलापूरलाही पाठवतो आणि डीजी ऑफिसला पण जाईल. ठीक आहे.
क्रांतिकारी जय लहुजी. महूद, तालुका सांगोला या ठिकाणी जो मातंग समाजाचा युवक सुनील कांबळे यांची जो निर्घृण हत्या झाली, त्या हत्येचा प्रथम या ठिकाणी सकल मातंग समाज इंदापूर तालुका यांच्या वतीने तीव्र असा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. जी घटना महूद या ठिकाणी घडली ती अतिशय भयानक अशी घटना आहे. ती भयानक घटना आहेच, पण ह्याच्या अगोदर सुद्धा समाजावरती अशा प्रकारचा अन्याय हा त्यातील त्या गावातील, तालुक्यातील दंडन दांडग्या लोकांपासून होत आहे आणि अशा बऱ्याच घटना या खरोखर मातंग समाजावरतीच घडत आहेत. खरं पाहिलं तर मातंग समाज हा त्या ठिकाणी स्वाभिमानी वागत असताना मातंग समाजावर अशा प्रकारचा अन्याय, अत्याचार होत आहे. ही झालेली घटना अतिशय भयानक अशी आहे. अशा घटना अगोदर सुद्धा झालेल्या आहेत आणि साहेब यांना तशा प्रकारचं निवेदन आज या ठिकाणी सकल मातंग समाज इंदापूर तालुका यांच्या वतीने आम्ही दिलेलं आहे. भविष्यात अशा घटना घडू नये अशी त्यांना सकल मातंग समाजाच्या वतीने आम्ही विनंती केलेली आहे. आणि सर्व प्रशासनाला, मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना, सर्वांना येथील असणारे आमदार यांनाही विनंती आहे की अशा घटना भविष्यात होऊ नये अशी मी या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि जी घटना घडली या घटनेचा या ठिकाणी परत एकदा सर्व मातंग समाज, सकल मातंग समाज यांच्या वतीने तीव्र असा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय लहुजी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
विजय असो.
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साठेंचा विजय असो. सुनील कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे. सुनील कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे.
रत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतीपिता लहुजी वस्ताद साठेंचा
विजय असो. विजय असो.
सांगोला तालुक्यामध्ये महूद या ठिकाणी मातंग समाजातील युवक सुनील कांबळे याची हत्या झालेली आहे. या हत्येतील आरोपी देखील अटक झालेले आहेत. परंतु या इंदापूर तालुक्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध म्हणून आताच इंदापूर पोलीस स्टेशन व इंदापूर तहसील कचेरी या ठिकाणी निषेधाचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्या काय भावना आहेत या पाठीमागं ते आपण जाणून घेणार आहोत.
आज या ठिकाणी सांगोला तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील महुद या गावी एक मातंग समाजाचा एक युवक समाज मंदिरापुढे त्याची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येप्रकरणी आम्ही पहिल्यांदा त्याचा निषेध करतो आणि आम्ही इंदापूर तालुका सकल मातंग समाजाच्या वतीने आम्ही इंदापूर पोलीस स्टेशन, तहसील कचेरी यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. असा प्रकार पुण्यात या महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जेवढे जेवढे जिल्हे, तालुके, राज्य असतील त्या ठिकाणी मातंग समाजावर अन्याय झाला नाही पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी निवेदन देणार आणि जो मातंग समाजावर असा जर इथून पुढे अन्याय जर झाला तर ह्या तालुक्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये कुठलाच मातंग समाजाचा युवक कार्यकर्ते सहन करणार नाही. याच्यासाठी आम्ही आज इंदापूर आणि तहसील कचेरीत निवेदन दिलेलं आहे. आम्ही ज्या टायमाला 10-15 वर्षापूर्वी लाखेवाडी, इंदापूर तालुक्यातील लाखेवाडी गावात ज्या प्रकारे आम्ही महाराष्ट्र पेटवला अशा पद्धतीने महाराष्ट्र इथून पुढे पेटवू. कुठल्याही युवकावर अन्याय होऊ नये, कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार करू नये. जर सांगोला तालुक्यातून जर आम्हाला आणखी का चांगल्या पद्धतीचं जर आणखी जो मोकाट आरोपी आहे, मेन सूत्रधार आहे, त्याला जर अटक करण्यात नाही आली तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन उपोषण करू. एवढं बोलून थांबतो.
जे तीव्र आहेत या ठिकाणी दलित पॅन्थरचे लोहांना गायकवाड हे सुद्धा आपलं या घटनेविषयी काय मत आहे ते थोडक्यामध्ये सांगतील.
मला.
प्रथमतः क्रांतिकारी जय लहुजी जय भीम. ही झालेली घटना महूदमध्ये जे सुनील कांबळे आहेत, निर्घृण हत्या झाली, त्याच्या पाठीमागं जे कोणी मास्टर माइंड आहेत त्याला अटक करावी त्वरित, नाही अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन पेटवले जाईल. ह्या व्यतिरिक्त मी काही सांगू शकत नाही. जय भीम, जय लहुजी.
क्रांतिकारी जय लहुजी. सांगोला तालुक्यातील महुद गावातील मातंग समाजातील युवक सुनील भाऊ कांबळे यांची हत्या काही समाजकंटकांनी केली. या घटनेचा आम्ही सकल मातंग समाज इंदापूर तालुका वतीने यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. अशा घटना आमच्या समाजाच्या बाबतीत भविष्यात घडू नयेत यासाठी प्रशासनाने खबरदारी घ्यावी, अन्यथा मातंग समाज अशा घटनांना जशास तसे उत्तर देण्यास समर्थ आहे.
जय लहुजी,
जय लहुजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय लहुजी,
विजय असो. विजय असो. जय लहुजी.